त्यावेळेला हिंदू मुस्लिम ऐक्यावरती आम्ही एक देखावा केला होता. ते जेव्हा आम्ही स्पर्धेला गेल्यानंतर कळतं की तुम्ही एवढ्या कमी जागेमध्ये एवढं सगळं कसं करता, आणि आम्ही लाखो रुपये टाकून किंवा प्रोफेशनल माणसं आणून जे आम्ही दाखवतो त्यासाठी आम्हाला भरपूर म्हणजे सगळ्यात आउटसोर्सिंगच असतं.
आपल्याला दरवर्षी प्राईज मारायचं आहे, तर आम्ही त्या हिशोबाने त्या ह्याने आम्ही खूप प्रयत्न करत होतो.
14 ते 15 डॉक्टरांची टीम या ठिकाणी आली होती. त्यांनी पण बरंचसं सहकार्य करून त्या ठिकाणी पण आमचे 2 ऑपरेशन फ्रीमध्ये झाले, मोठे ऑपरेशन झाले फ्रीमध्ये. आम्ही तो एक असा काश्मीरला एक फास लावला होता त्यावेळेला, म्हणजे भरपूर, म्हणजे आमच्या गणेशोत्सवाला DCP ACP या लोकांनी भेटी दिल्या आणि त्यांनी सांगितले तुम्ही चुकीचं करता म्हणून.
आले होते.
डोक्यावर घेतलं लोकांनी, डोक्यावर घेतलं लोकांनी.
खूप खूप डोक्यावर घेतलं आणि त्यासाठी त्यावेळी आम्हाला पहिल्यांदा बक्षीसमध्ये मोठी ट्रॉफी भेटली.
आणि त्यानंतर मग हां,
हाय, हॅलो, नमस्कार. मी सावली तुमचं मनापासून स्वागत करते ही शान कोणाची या आमच्या PODCAST मध्ये. प्रस्तुत करता स्वॅपी झोन प्रोडक्शन आणि सह प्रस्तुत करता baby on board academy, 5 star fitness, Mayur dance academy, beverages partner coffee biz. आपण दर एपिसोडमध्ये भेटतो अशा मंडळांना ज्यांनी आपल्या परिसरात नुसतीच शोभा नाही तर समाजकार्य, लोकशिक्षण आणि एकतेची शान निर्माण केली आहे. आज आपण भेटतोय kanjurcha raja म्हणजे शिवशक्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या प्रतिष्ठित मंडळाला. स्थापना 1983 आणि ही कल्पना होती किशोर सावंत, अशोक जाधव आणि त्यांचे इतर साथीदार, ज्यांनी उत्सवाचं रूप केवळ धार्मिकतेपुरतं मर्यादित ठेवलं नाही तर सामाजिक चळवळीचं एक व्यासपीठ बनवलं. तर वळूया आता आपल्या प्रमुख पाहुण्यांकडे. तर आपल्यासोबत आहेत मंडळाचे सरचिटणीस उमेश सातपुते, प्रमुख कार्यवाह प्रशांत पवार आणि विश्वस्त विपुल शिंदे. तर गप्पा सुरू करण्याच्या आधी मला तुम्हाला विचारायला आवडेल की kanjurcha raja आणि शिवशक्ती सार्वजनिक मंडळाबद्दल काय बोलाल तुम्ही?
आमच्या मंडळाची स्थापना मुळात ही 1983ला झाली. आमच्या विभागात जस्ट आपल्या कांजूरमध्ये वस्ती वाढायला सुरुवात होती आणि सगळ्या समाजातली, सगळ्या जातीपंथातील लोकं इथे राहायला आलेली आणि ज्येष्ठ नागरिक काही मिळून एकत्र येऊन त्यांनी एक संकल्पना मांडली की आपल्या विभागात काहीतरी एकत्र असं एकोप्याचं असं काहीतरी उत्सव झाला पाहिजे आणि तो उत्सव म्हणजे गणेशोत्सव होऊ शकतो. तर त्या दरम्यान किशोर सावंत, जयराम सुर्वे, हिंगे, कागले, तसेच अशोक जाधव, येरम, बने कंपनी फार मोठ्या प्रमाणात म्हणजे ह्या लोकांनी मोठा सहभाग घेतला आणि ह्या गणेशोत्सवाची स्थापना केली त्यावेळी.
कमाल. तर त्यावेळी काळ कसा होता, लोकांचा प्रतिसाद कसा होता?
सांगू शकाल?
नवीनच लोकं राहायला आली, त्यामुळे सगळ्यांचं एक वेगळीच भावना होती की आपल्या इथे काहीतरी नवीन चालू होतं या ठिकाणी. गणेशोत्सव म्हणजे काय माहिती आहे, मुळात ही लोकं वेगवेगळ्या परिसरातनं, वेगवेगळ्या विभागातनं राहायला या ठिकाणी आली होती, त्यामुळे त्यांना ह्याची गोडी चांगली होती आणि त्यांना धार्मिकतेचं एक आवड होती पहिल्यापासून, त्यामुळे ते लोकं एकत्र आले होते त्यावेळेला.
त्या काळात सामाजिक एकजूट आणि उत्सव यांमध्ये काय फरक होता?
त्यावेळी कसं होतं, पहिलं म्हणजे लोकं फक्त एक वर्गणी गोळा करणं आणि गणेशोत्सव करणं असं आमच्या मंडळात मुळात नव्हतं. आमच्या मंडळात होतं की बाबा व्यावसायिकता मुळात नव्हती, म्हणजे सगळं वस्तू स्वरूपात आणणं आणि गणेशोत्सव साजरा करणं ही त्यावेळची संकल्पना आमच्या मंडळातल्या वरिष्ठांनी रुजवली होती आमच्यामध्ये.
जसा तुम्ही उल्लेख केला की या मंडळाची जी संकल्पना आहे, तर या संकल्पनेला डोळ्यासमोर ठेवता आपल्या डोळ्यासमोर येतं ते एक चलचित्र, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
चलचित्र म्हणजे सुरुवातीपासूनच आम्ही सामाजिक देखाव्यावरती भर दिला. म्हणजे सामाजिक देखाव्यातून समाज प्रबोधन, त्याच्यामध्ये जे सद्य परिस्थितीमध्ये जे प्रश्न आहेत ते समाजात जे आपल्याला दिसतात ते प्रश्न मांडून, फक्त प्रश्न मांडून मोकळं नाही व्हायचं, त्यांना आपण सोल्युशन पण द्यायचं. त्या संपूर्ण सजावटी पण आपण प्रश्न मांडतो आणि त्याचं सोल्युशन पण सगळ्यांसमोर सादर करतो.
बरोबर.
त्याच्यामुळेच ती सजावट जी आहे ती प्रभावी किंवा लोकांपर्यंत सगळीकडे पोचते. आणि बऱ्याच अशा सजावटी आम्ही केल्या, म्हणजे आता 30 वर्षामध्ये, 30-35 वर्षामध्ये 30 स्क्रिप्ट्स आमच्या झाल्यात वेगवेगळ्या विषयावरती. आणि अशा काही स्क्रिप्ट्स झाल्यात की त्याच्यामध्ये आमचा जो विषय मांडला आहे त्याच विषयावरती पुढच्या एखाद 2 वर्षामध्ये एखादी पॉलिसी किंवा एखादी योजना त्या सब्जेक्टवरती सरकारने चालू केली किंवा त्या गोष्टीवरती काम सुरू झालं. तशामध्ये त्याच्यामध्ये एक होतं की प्लॅस्टिकमुक्त MUMBAI अभियान सुरू व्हायच्या अगोदर आम्ही प्लॅस्टिकमुक्त प्रेमनगर किंवा कांजूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर त्याची संकल्पना आम्ही याच्यामध्ये मांडली सजावटीच्या माध्यमातून. आणि संपूर्ण विभागामध्ये आम्ही तो त्याचा कार्यक्रम घेऊन कापडी पिशव्यांचं वाटप केलं सगळ्यांना. आणि त्याच्यानंतरच्या प्रोसेसमध्ये जर 6 महिने किंवा 1 महिन्यानंतर मग ते इम्प्लिमेंटेशन महानगरपालिकेच्या माध्यमातून तो प्रोजेक्ट सगळीकडे राबवला गेला. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की तिथे सुरुवात आमच्याकडून झाली, नंतर त्या गोष्टी पुढे पुढे डेव्हलप होत गेल्या.
जसं तुम्ही उल्लेख केलात की गेल्या 30 वर्षांपासून तुम्ही मंडळात चलचित्र ही संकल्पना राबवताय, तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायला आवडेल की आत्ता टेक्नॉलॉजी खूप प्रगत झाली आहे, पण 30 वर्षापूर्वी तुम्ही ते चलचित्र लोकांपर्यंत कसं पोहोचवलं?
त्यावेळी जी चलचित्राची जी थीम असायची, कुठलाही सब्जेक्ट असेल तर त्या सजावटीसाठी ज्या गोष्टी लागतात ती सजावट बनवण्यासाठी जी मंडळातली मुलं असतील लहानपासून मोठापर्यंत सगळ्यांना आम्ही एकत्र करायचो आणि ज्याला जे येते त्यांनी ते येऊन मदत करायची आणि आपली कला दाखवायची. ह्याच्यामधून काय झालं की आम्ही सगळी मॅनेजमेंट शिकलो, प्रत्येकाला आपली कला दाखवता आली आणि प्रत्येकजण त्याच्यातून पुढे पुढे कनेक्टेड होत घेतला आणि मोठा होत गेला.
करेक्ट. मग तेव्हाचं चलचित्राची जी प्रोसेस होती आणि आताच्या चलचित्राची प्रोसेस म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये तर तुम्हाला काय फरक वाटतो किंवा तुम्ही काय सांगू शकता?
फरक म्हणजे असा आहे की त्यावेळेला जे जी संसाधने किंवा जे मटेरियल उपलब्ध होतं त्याप्रमाणे आम्ही ते यूज करून केलं. म्हणजे सुरुवातीला प्लॅस्टरचा त्या काळामध्ये भरपूर वापर व्हायचा, त्यामुळे प्लॅस्टर वापरून आम्ही सगळे देखावे करायचो. जे काय मूर्त्या बनवायच्या लागत असतील त्या मूर्त्या पण आम्हीच बनवायचो, जे देखावा बनवायचा असेल ते सगळं आम्ही स्वतःच करायचो. जसजसं नंतर त्या प्लॅस्टरवरती बंदी आल्यानंतर आम्ही आमचं स्वरूप चेंज केलं. आम्ही त्या ठिकाणी पुठ्ठे आणि कागद म्हणजे पर्यावरणपूरक गणेशोत्सव बनवण्यासाठी आम्ही तो प्लॅस्टरचा वापर न करता मग आम्ही त्याबरोबर मूर्ती पण ह्याची शाडूची मूर्ती आणायला सुरुवात केली. आणि बाकीचे जे सब्जेक्टमध्ये जे आम्ही मूर्त्या बनवतो किंवा जे आपल्याला जे दाखवायचं आहे त्यासाठीचं मटेरियल आम्ही लाकूड असेल, कागद असेल, धागा असेल, या सगळ्या गोष्टी वापरून आम्ही ते सगळं स्ट्रक्चर उभं करायचो. आणि तेच दरवर्षी पुन्हा ते त्यातल्या काही गोष्टी असतात त्या पुढच्या वर्षी पुन्हा यूज होतात. रियूज म्हणजे रिसायकल आम्ही त्याच्याच गोष्टी करतो.
करेक्ट.
त्याच्यामुळे ते थोडंसं इको फ्रेंडली सगळ्या गोष्टी होतात आणि त्या कॉस्टसाठी पण परवडतात.
तर मंडळाचं पहिलं चलचित्र काय होतं? त्याचा मागचा इतिहास काय होता?
पहिलं चलचित्र म्हणजे त्या काळामध्ये चलचित्र आमच्या इथे जास्त नव्हतं, सजावटीची थीम होती.
हं.
तर त्यावेळेला हिंदू मुस्लिम ऐक्यावरती आम्ही एक देखावा केला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही आता जो काश्मीरचा भाग आहे त्याच्यावरती आपल्या ज्या शेजारी देश आहे त्यांनी जे आक्रमण केलं होतं त्यावेळी आम्ही असं दाखवलं होतं की एक भारताचा नकाशा बनवला होता आणि जो वरचं आपलं जे टोक आहे काश्मीरचं ते एका राक्षसाने असं पकडून ठेवलं.
हं.
तर थ्री मोती की ते आक्रमण आहे तिकडे, हां गिळंकृत करतो, पाक व्याप्त काश्मीर तो पार्ट होता तो आम्ही त्या दाखवला होता.
गिळंकृत करत होतो म्हणजे, आणि फाशी दिली त्याला, आम्ही एक फाशी दिली
हां, आणि त्याच्यामध्ये त्या जो आपला भारताचा नकाशा आहे त्याला एका चावीचं स्वरूप दिलेलं आणि एक तीन हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख असे ती वेगवेगळ्या धर्माची लोक आहेत. तो तो त्या भारताला पूर्ण अशी चैन होती, म्हणजे साखळदंडाने बांधून ठेवलेला आहे.
हं.
आणि ही तिन्ही माणसं एक चावी घेऊन ती जो टाळा लावलेला आहे ते उघडत आहे.
तो खोलतात, उघडतात,
आणि हे जी प्रोसेस पूर्ण आहे म्हणजे सगळ्यांनी एकत्र राहण्यासाठी किती गरजेचं आहे सर्व जाती धर्माच्या लोकांनी, त्या स्क्रिप्टमध्ये सगळ्या गोष्टी त्या डिटेलमध्ये मांडल्या होत्या. आणि ते कसं आपण एकत्र राहून राहिलो तरच आपला देश सुरक्षित राहील हा संदेश त्याच्यामध्ये दाखवला होता.
हं.
दाखव.
अर्थातच ही संकल्पना तुमच्या पूर्ण मंडळाची असेलच, पण ह्याचा परिणाम सामान्य लोकांवर काय झाला?
हो, आणि
त्यांना आवडलं की त्यांनी तुम्हाला काही प्रतिसाद दिले?
डोक्यावर घेतलं लोकांनी,
खूप खूप डोक्यावर घेतलं
डोक्यावर घेतलं.
डोक्यावर घेतलं लोकांनी.
आणि त्यासाठी त्यावेळी आम्हाला पहिल्यांदा बक्षीसमध्ये मोठी ट्रॉफी भेटली फर्स्ट.
आणि त्यानंतर मग हां, मोठी ट्रॉफी.
आणि त्याच्यानंतर आमचा हुरूप वाढत गेला आणि 30 वर्ष कंटिन्यू म्हणजे आमचा आलेख जो आहे तो कायम नेहमी चढताच राहिला, उत्साह वाढत राहिला.
उत्साह, हा उत्साह
आणि महत्त्वाची गोष्ट मध्ये ह्याच्यामध्ये लेखन जे आहे, स्क्रिप्ट रायटिंग आहे, सगळ्या गोष्टी करणार आहे, तीच फक्त मंडळाची पोरच करतात, तेच लिहितात, तेच बनवतात, तेच प्रेझेंट करतात. त्याच्यामुळे काय होतं, ती सगळ्यांचं टीमवर्क होतं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना शिकता येतं आणि ती कंटिन्युटी दरवर्षी. आणि त्याच्यामुळे काय होतं, आणखी बाकीची मुलं जी आहेत ती आम्हाला कनेक्ट होतात.
वाढत राहते.
म्हणजे प्रेमनगरचं जे आपलं मंडळ आहे शिवशक्ती, त्याच्यामध्ये प्रेमनगरातलीच मुलं कनेक्ट न राहता त्याच्यामध्ये इतर मंडळातली आणि इथल्या इतर भागातली म्हणजे दुसऱ्या नगरातली जी मुलं एकमेकाशी कनेक्ट होणं, ते आमचं सर्कल खूप मोठं झालं आहे. त्याच्यामुळे चांगले चांगले कलाकार आमच्याशी जुडले गेले, रायटर जुडले गेले, सगळे आले आणि ते सगळे एकत्र येऊन आमचा ग्रुप हा मोठा आला आणि त्याला आमचं म्हणजे प्रोफेशनल स्वरूप आलं.
बरोबर.
म्हणजे MUMBI च्या स्तरावरती जेव्हा आर्ट डायरेक्टर किंवा जे पैसे देऊन कला किंवा ते सगळा सेट्स बनवला जातो, त्या तोडीचं काम आपली आमच्या नगरातली
मुलं करतात.
मुलं त्या तोडीचं काम करतात. ते जेव्हा आम्ही स्पर्धेला गेल्यानंतर कळतं की तुम्ही एवढ्या कमी जागेमध्ये एवढं सगळं कसं करता आणि आम्ही लाखो रुपये टाकून किंवा प्रोफेशनल माणसं आणून जे आम्ही दाखवतो त्यासाठी आम्हाला भरपूर म्हणजे सगळ्यात आउटसोर्सिंगच असतं. पण इथे आउटसोर्सिंग करता तुमचे कलागुण दाखवा आणि ते तुम्ही पण मोठे व्हा आणि त्याच्यामुळे मंडळ पण मोठे व्हा. म्हणजे इथे आम्हाला मॅनेजमेंट शिकायला मिळते, पैसा कसा गोळा करायचा, वापरायचा कसा, काटकसर कशी करायची आणि वेगवेगळ्या स्वभावाची मुलं एकत्र आल्यानंतर त्यांना एकत्र कसं ठेवायचं. सगळेच काय म्हणतात शांत नसतात, कोण गरम असतं, थंड असतं, तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या हिशोबाने व्यवस्थित
बरोबर.
त्याच्या त्याच्या कलेने आपल्याला घ्यावं लागतं.
त्याला मान देऊन त्याच्याकडून काम करून घ्यायचं.
काम करून घेणे कला आहे. बरोबर. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की समाज प्रबोधनाच्या देखाव्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
समाज म्हणजे विषय आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे म्हणले. एक विषय होता की आपण सगळ्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये आपण पास झाल्यानंतर विचार करतो, तर आम्ही त्यात एक विषय मांडला होता की नापासांचं काय, म्हणजे 10वी नापास होतात त्या मुलांचं पुढे काय होतं, तर त्याबद्दल आम्ही एक देखावा मांडलेला आहे की तुम्ही जसं पास होणाऱ्या मुलांना पण त्यांचं हे करता, तर तुम्ही त्याच्यामध्ये जे नापास होतात मुलं किंवा जे डिप्रेसमध्ये जातात, पुढे काहीतरी चुकीच्या गोष्टी करतात, तर त्यांना डिप्रेशनमध्ये न जाता त्यांना सपोर्ट करावा आणि त्यांना त्याच्यातून बाहेर येण्यासाठी नापास झालेली मालं किंवा मुलं जी असतात, समाजापाशी आपण बघतो की काही माणसं जी आहेत ते कमी शिकले किंवा नापास होऊन सुद्धा त्यांनी खूप नाव कमवलं किंवा चांगल्या याच्यावर गेले, तर तुम्ही त्यांना मोटिवेट करून त्यांना अजून पुढे जाण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं. असं नाही की नापास झाला की तुमचं तिथे संपलं किंवा थांबलं असं नाही आहे. तर तो एक विषय घेतला होता आम्ही. त्याच्यानंतर फेरीवाल्यावरती घेतला होता.
पुन्हा पोखरणचा जो अणुस्फोट झाला होता त्या थीमवरती घेतला होता. म्हणजे जसं 30 स्क्रिप्ट आहेत, म्हणजे मला आता खूप वर्ष मागं जावं लागेल, कारण त्यावेळेला मी प्रशांतसारखा होतो, म्हणजे कॉलेजला असेल तेव्हापासून मी करतो. म्हणजे सुरुवातीपासूनच्या एवढ्या स्क्रिप्टवरती मी सगळ्या ठिकाणी सगळ्या ह्याच्यावरती काम केलं. त्यामुळे आता थोडं आठवणं कठीण आहे, पण पटकन जेवढा हायलायटेड आहेत त्या केल्या आम्ही.
तो हायलाइट एक विषय होता, डोंबिवलीत झालेल्या मुलीवरती रॉकेट टाकून जे ओतून पेटवून दिलं होतं, तो विषय आम्ही घेतला होता.
विद्याचा सीन हा म्हणजे एकतर्फी प्रेमातून हे झालं होतं, आता तिच्यावर ॲडशीट टाकलं होतं.
होणारी हत्या मग कशी झाली?
तर तो विषय आम्ही घेतला आणि त्या विषयावरचा सब्जेक्ट एवढा चांगला आला की त्याच्यावरती आम्हाला महानगरपालिकेचं MUMBAI तून पहिलं बक्षीस मिळालं होतं. तो एकदम हिटिंग सब्जेक्ट आहे, म्हणजे महिलांवरती होता तो.
ओके, आता हे बक्षीस वगैरे मिळालं एक बाजूला, पण तुम्हाला कधी लोकल ऑथॉरिटीजकडून किंवा लोकल माणसांकडून कधी कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन, विरोध असं काही झालेलं आहे?
हो, झालेलं आहे, झालेलं आहे.
मग तेव्हा तुम्ही कसं टॅकल केलं त्या सगळ्या?
कशाप्रकारे नाही, कसं माहिती आहे काय, आता आम्ही जो हा तुम्ही पहिला सीन सांगितलं नाही, राष्ट्रीय एकात्मता हा विषय घेतलेला, त्यावेळेला आम्ही तो एक असा काश्मीरला एक फास लावला होता.
आले होते.
त्यावेळेला म्हणजे भरपूर म्हणजे आमच्या गणेशोत्सवाला DCP, ACP या लोकांनी भेटी दिल्या आणि त्यांनी सांगितले तुम्ही चुकीचं करताय म्हणून. मी बोललो ज्या गोष्टी समाजात घडतात त्या आम्हाला दाखवणं गरजेचं आहे, ना की आपण नुसतं दाखवायचं की त्यांना त्यांना कळलं पाहिजे आपण काय करतो ते, आणि त्यामध्ये एकात्मता होऊ शकते. ह्या आमचा विषय वेगळा होता, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, आम्ही वेगळा दृष्टिकोन दाखवला, त्यांनी वेगळ्या दृष्टिकोनात घेतलं होतं. पण त्यानंतर त्या लोकांनी विरोध करून पण त्यांना नंतर त्या गोष्टी कळायला की हे चुकीचं नाही, बरोबर आहे, तेव्हा त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला असं.
खूपच खूपच इंटरेस्टिंग आहे.
हाय ऑल, मी मयूर मांडवकर, मयूर डान्स अकॅडमीचा संचालक. 2008मध्ये क्लासला सुरुवात झाली आणि आता आहे 2025, जवळपास 18 वर्ष पूर्ण झाली आहे आणि कांजूरमधली सगळ्यात मोठी आणि प्रोफेशनल डान्स अकॅडमी आहे आणि आतापर्यंत आम्ही 5000च्या वरती विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले आहे. आमच्या क्लासमध्ये Bollywood, hip hop, contemporary, folk, urban style, Zumba, Kathak या सगळ्या डान्स स्टाईल्स होतात आणि आता काही दिवसांनी गरबा पण चालू करणार आहेत आणि ह्यामध्ये लहान ते मोठ्यांपर्यंत सगळे प्रशिक्षण घेत आहे. मयूर डान्स अकॅडमीने आतापर्यंत एंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा, ETV Dhinadhindha आणि इंडियाज गॉट टॅलेंट या डान्स शोजमध्ये पार्टिसिपेट केला आहे. फेसबुक आणि इंस्टाग्रामद्वारे खूप लोक आम्हाला कनेक्ट करतात आणि त्यामध्ये आहे आमची इटली आणि ऑस्ट्रेलियाचे गेस्ट. तर दरवर्षी मयूर डान्स अकॅडमीमध्ये इटली आणि ऑस्ट्रेलिया कंट्रीजचे कॉलेजचे मुलं येतात आणि इकडे आमच्याकडे बॉलिवूड डान्स शिकून जातात. 2016 इयर्समध्ये खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटलेली आहे आम्हाला आणि त्यावेळी आम्ही इंडियाला रिप्रेझेंट केलं आणि ते खूप एकदम प्राऊड फील होतं. त्यामध्ये आम्ही इटली, हंगरी, बुदापेस्ट आणि दुबईमध्ये रिप्रेझेंट केलं होतं. So what are you waiting for? For more details kindly contact on below number and follow our social media page on Instagram, Facebook आणि यूट्यूबवर. काय करायचं आहे?
तर आपल्या पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया.
हो,
तर सामाजिक कामगिरीबद्दल काय सांगाल?
आम्ही तुम्हाला सांगितलं तसं 2000 साली महानगरपालिकेची त्रिसूत्री कल्पना आली होती. आरोग्य, रोजगार आणि स्वच्छता या माध्यमातून आम्ही आमच्या विभागात दत्तक वस्ती म्हणजे स्लम ॲडॅप्टेशन हा विभाग सगळा स्लम असल्यामुळे आम्हाला त्यांनी दत्तक वस्ती म्हणून एक योजना महानगरपालिकेची आम्हाला त्यांनी दिली आणि ती आम्ही आमच्या विभागात सतत 12 वर्ष या ठिकाणी राबवली. विभागातला कचरा उचलण्यापासून सगळ्या लोकांच्या घरा म्हणजे रस्त्यांची पायवाटांची साफसफाई आणि गटर नाले साफसफाई हे सगळे आम्ही त्या माध्यमातून करत होतो आमच्या विभागात. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या विभागात त्यावेळेला पहिलं ब्लड डोनेशन कॅम्प बरेचसे झाले. नंतर आम्ही ब्लड डोनेशन कॅम्पमधून आमच्या मुलांची लिस्ट तयार केली, जेणेकरून कोणाला गरज असल्यास आम्ही त्यांना रक्त देतो, फक्त रक्तदात्यांची एक लिस्ट तयार केली. त्यानंतर मग आम्ही आता कॅटरॅक्टचे जवळजवळ 28 ते 29 ऑपरेशन केली त्या माध्यमातून. KJ सोमय्याच्या माध्यमातून आम्ही जो मोठा कॅम्प घेतला त्या माध्यमातून जवळजवळ आता 14 ते 15 डॉक्टरांची टीम या ठिकाणी आली होती. त्यांनी पण बरंचसं सहकार्य करून त्या ठिकाणी पण आमचे 2 ऑपरेशन फ्रीमध्ये झाले, मोठे ऑपरेशन झाले फ्रीमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही टाटा कॅन्सरचा एक पहिला कॅम्प घेतला होता टाटा कॅन्सरच्या माध्यमातून. तर त्यांनी आमच्या इथे त्यावेळेला 3 लेडीज त्यामध्ये फर्स्ट स्टेजला सापडल्या होत्या, त्यांचा इलाज पण त्या लोकांनी फ्री केला. आणि त्यानंतर आता आमचं पण पुन्हा एकदा टाटा कॅन्सरचं एक घ्यायचं चाललं आमच्या विभागात, जेणेकरून महिलांना त्याचा फायदा होईल.
तर मंडळाने शाळा, महाविद्यालय स्तरांवर सुद्धा स्पर्धा आयोजित केल्या आहेत, तर मग त्याचा अनुभव कसा होता?
ते जवळजवळ आम्ही 3 वर्ष कोलगेटची एक बुगीवुगी स्पर्धा होती, आपल्या तुम्हाला माहीत असेल, आपल्या त्यावेळेला सोनीला फेमस होती. त्याच माध्यमातून आम्ही आमच्या विभागात असं इथे कुठे असं मोठ्या स्पर्धा होत नव्हत्या. मग आम्ही विचार केला की आपण एक मोठ्या स्तरावरती स्पर्धा घेऊया. सगळ्या कॉलेजांना, सगळ्या शाळांना भेटी दिल्या आमच्या कांजूर BHANDUP मधल्या, ईस्ट वेस्टमधल्या, आणि त्या सगळ्यांना एकत्र करून आम्ही तिथे एक डान्स कॉम्पिटिशन घेतली. फार मोठ्या प्रमाणावर झाली, म्हणजे त्याला मोठमोठे सेलिब्रिटी आले होते आणि चांगल्या प्रकारे ती आयोजित करण्यात आली.
कमाल. तर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे मंडळाची, जी विसर्जनाच्या वेळेस लहान मूर्तींची पालखी ही पूर्णपणे महिलांकडे असते, तर त्याची काय संकल्पना आहे?
आपल्या MUMBAI मध्ये लहान मूर्ती जी पूजेची असते ती बऱ्याच ठिकाणी असतं की ती पूजेची मूर्ती असते, तर आपण ती पूजेची मूर्ती जी असते ती आपण पालखीतून नेतो. MUMBAI च्या मंडळांमध्ये कुठे असं दिसत नाही की तिथे महिलांचा त्यामध्ये जास्त सहभाग होतो. जर आपण आपल्यामध्ये ती संकल्पना राबवली की लहान मूर्ती जी आहे पालखीतून विभागातल्या ज्या महिला आहेत त्या कॅरी घेऊन म्हणजे घेऊन जातात मंडळापासून एक ठराविक अंतरापर्यंत घेऊन जातात आणि त्यामध्ये ते पारंपरिक वेशभूषा करतात आणि संपूर्ण ते वाहण्याचं आणि कॅरी करण्याचं काम ते सगळं त्या महिला करतात. महिला किंवा ज्या तरुण मुली वगैरे असतात त्या सगळ्या त्यामध्ये सहभाग घेतात. त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट चांगल्या पद्धतीने करता येतं, त्यांना प्राधान्य मिळतं आणि त्या गोष्टीचा आनंद मला वाटतं ते खूप वर्ष सगळी पूर्ण ती महिला ज्या आहेत ते त्यानिमित्ताने तयार होऊन बाहेर पडतात आणि पूर्ण त्यांचा सहभाग त्यामध्ये असतो.
हं, हं. पडतात.
आणि हे फक्त फक्त कांजूरमध्ये फक्त आमचंच मंडळ करते, अजून कुठे अजून तसं काय बघितलं नाही.
हं, हं. पाहिलं.
मग ते आम्ही त्यामध्ये कंटिन्यू चालू ठेवलं.
आता हे झालं महिलांचं, पण आम्ही ऐकलं की रिक्षावाल्यांचाही एक वेगळा मान असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे कसं झालं, आम्ही जे सजावट करतो आपल्या विभागात, ती सजावट बघण्यासाठी लोकं येतात आणि लोकं येताना काय विचार करतात की आम्हाला कधी कधी सजावट बघायला भेटत, तुमच्या इथे गर्दी असते, असं असतं.
हं.
तर काही काही रिक्षावाल्याने आम्हाला असं सांगितलं की बाबा आम्हाला तुमच्या इथे आल्यावरती तसा आम्हाला रिक्षा म्हणजे आम्ही रिक्षावाले म्हणून आम्हाला दाखवत नाही की काय. मग त्यांना आम्ही काय म्हटलं की बाबा तुम्हाला असं वाटतं ना की GANPATI काय आमचा घरचा नाही, आपला सार्वजनिक GANPATI आहे, तुम्ही पण या आणि तुम्ही पण मान घ्या त्याचा.
बरोबर. हं.
आणि त्यांना आम्ही त्या दिवशी त्यावेळीपासून GANPATI च्या 2 दिवस आधी आम्ही त्यांना रिक्षावाल्यांना एक मान देतो की तुम्ही आरतीचा मान त्यांच्याकडे असतो.
हं. कमाल, कमाल.
म्हणजे आरती आम्ही पोलिसांसाठी पण ठेवतो, शाळेतल्या शिक्षकांसाठी पण एक दिवस वेगळा राखून ठेवतो,
हां, साठी पण ठेवतो,
हं.
फक्त महिलांसाठी पण एक वेगळा दिवस राखून ठेवतो.
एक दिवस असतो,
त्या दिवशी सगळं फक्त महिला सगळ्या एकत्र येतात आणि त्या सगळ्या आरती करतात.
महिलाच आरती करते असं.
म्हणजे प्रत्येकाला एक एक दिवस देतो आणि सगळ्यांना आम्ही तिथे प्रायोरिटी देतो की तुम्ही सगळ्यांनी या आणि त्याचा मान घ्या.
कारण हा GANPATI काय घरचा नाही.
हां.
बरोबर. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मंडळ डम्पिंगचा विषय घेऊन आलेलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
डम्पिंगचा विषय 2001 साली असा विषय आलेला, 2007 साली म्हणजे त्याला मान्यता दिलेली शासनाने, महानगरपालिकेने. आणि आम्ही तो विषय आमच्या इथे पहिला इथे उचलला होता कांजूरमध्ये, कांजूर BHANDUP विक्रोळीमधनं, की आपल्या इथे डम्पिंग नको आहे.
हं. हं.
कारण ही जी खाली जी कांदळवनं आहेत त्या कांदळवनाने डम्पिंग जर केलं तर जर ते समुद्राचं जे पाणी आहे त्याला जिरण्यासाठी जागा नाही आहे, तर ते पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि आपल्या पर्यावरणाला धोका होऊ शकतो. यासाठी तो आम्ही डम्पिंगचा विषय घेतला होता. ह्या दोन पद्धतीने घेतलेला. एकदा घेतला डम्पिंगचा विषय आम्हाला नको म्हणून, आणि शास्त्रोक्त पद्धतीने कसं विल्हेवाट लावतात हा विषय एक वेगळ्या पद्धतीने घेतला होता. ते डम्पिंग नाही आहे, या लोकांना आम्ही ते सांगतो डम्पिंग नाही आहे, डम्पिंगच्या बदल्यात तिथे शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावायचं केंद्र तयार झालेलं आहे. आणि त्यासाठी लोकांना आम्ही ते कशा पद्धतीने केलं आहे, उभं केलं आहे, आशिया खंडातलं दुसरं आपलं हे आहे प्रक्रिया केंद्र आपल्या विभागात, तर ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. त्याला आम्हाला महानगरपालिकेने चांगल्या प्रकारचं प्राईज पण दिलं.
कमाल. तर आता आपण वळणार आहोत आपल्या पुढच्या सेगमेंटकडे, जो आहे रॅपिड फायर. तर मी आता काही मंडळांची नावं घेणार आहे आणि त्या मंडळांसाठी तुमच्या डोक्यात येणारा पहिला शब्द कोणता आहे तो तुम्हाला लगेच इथे सांगायचा आहे. तर सुरू करूया. तर पहिलं मंडळ आहे कांजूरचा महागणपती,
मोठी सुबक मूर्ती आहे त्यांची.
कांजूरचा अधिपती,
म्हणजे छोट्या जागेमध्ये खूप चांगला सुंदर देखावा करतात ते.
कांजूरचा कैवारी,
राजा सर्व धर्म समभावाचा.
कांजूरचा महाराजा,
त्यांचं पौराणिक देखावे असतात.
योगेश्वरचा विघ्नहर्ता,
सुबक मूर्ती, उत्कृष्ट मूर्ती.
सहयोग मित्रमंडळ,
आपल्याला पुण्याच्या दगडूशेठ हलवाईची आठवण करून देणारी आणि उत्कृष्ट सजावट असलेला GANPATI.
शिवसाई मित्रमंडळ.
एकदम म्हणजे आता तुम्ही म्हणला प्रत्येक पदार्थापासून बनलेली मूर्ती, काजूपासून ते साखरेपासून, सुपारीपासून, तिळापासून बनलेल्या मूर्ती त्यांची.
कमाल. तर आता वळूया आपल्या मेन थीमकडे, जे आहे ही शान कोणाची. तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारते मी तुम्हाला की तुमच्या मते तुमचं मंडळ कोणत्या गोष्टीसाठी ओळखलं जातं आणि तुमच्या मंडळाची खरी शान काय आहे?
एक म्हणजे टीमवर्कमुळे आमचं मंडळ ओळखलं जातं आपल्या पूर्ण कांजूरमध्ये. म्हणजे मुलांची एक टीम, अशी टीम कुठेच नाही, अशी टीम आपल्या मंडळाकडे आहे म्हणून ओळखलं जाणारं मंडळ म्हणजे आमचं मंडळ. आणि शान कशासाठी माहिती आहे का? शान एक आहे की बाबा सगळे एकत्र आल्याने जो उत्सव होतो ना, त्यामुळे शान निर्माण होते, म्हणून ती शान आपल्या मंडळाची होती.
बरोबर. कमाल, कमाल. मला तुम्हालाही हा सेम क्वेश्चन विचारायला आवडेल की जसं काका म्हणालेत की लहानपणापासून आत्तापर्यंत तुम्ही या मंडळात आहात, तर तुम्हाला काय वाटतं की खरी शान काय आहे?
खरी शान म्हणजे 2010 पासून मी या मंडळामध्ये आहे. खूप लहानापासून मी GANPATI चा बघत आहे. म्हणजे लहान असताना खूप मला हे वाटायचं की अरे GANPATI चं म्हणजे सजावट आहे, डेकोरेशन आहे, आपल्याला दरवर्षी प्राईज मारायचं आहे. तर आम्ही त्या हिशोबाने त्या ह्याने आम्ही खूप प्रयत्न करत होतो. आता मी आमची 5वी पिढी आहे, आम्ही ह्यांच्याकडूनच सगळं शिकत आलो आहे. आमच्या टीममध्ये अमित मालाडकर, नारायण केळुसकर, दयानंद कदम, असे संदीप सारंग, आमच्यासोबत उमेश सातपुते, असे आमची एक 10 ते 12 जणांची सजावटीची टीम आहे. ती टीम आम्ही दरवर्षी म्हणजे लोकांना काय सामाजिक आपण सांगू शकतो त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करत असतो. आणि दरवर्षी आमच्या मंडळाची एक खासियत आहे, दरवर्षी आम्हाला कुठून ना कुठून तरी प्राईज आम्हाला भेटतच असतं.
कमाल. तर मला असंही तुम्हाला विचारायला आवडेल की ज्या प्रकारे तुम्ही आधीपासून इतक्या छान पद्धतीने कार्यरत आहात, तर आता पुढे जाऊन मंडळाचा दृष्टिकोन हा कुठल्या गोष्टींकडे जास्त असणार आहे आणि नवीन काय संकल्पना आम्हाला बघायला मिळणार आहेत?
गेल्या वर्षी आपण मोबाईलचे दुष्परिणाम किंवा त्याचे फायदे तोटे आपण डिस्कस केले किंवा लोकांना सगळ्यांना दाखवले. आपण त्याच्या आता यावर्षी आपण त्याच्यात पुढच्या पायरी म्हणजे त्याच्यावरती मोबाईलवरतीच आणखी दुसऱ्या विषयावरती आपण भाष्य करणार आहोत की देव तो सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सगळ्यांना त्याचा अनुभव आला आहे. तर आपण तो प्रश्न मांडून त्याच्यावरती काय सोल्युशन घेता येईल किंवा त्याच्यापासून आपलं कसं प्रबोधन करता येईल लोकांना आणि लोकांना त्या काही वाईट गोष्टीपासून कसं वाचवता येईल, त्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि त्याच्यावरती आपला प्रोजेक्ट चालू आहे.
कमाल. तर काका, आता माझा जो पुढचा प्रश्न असणार आहे तो तुम्हाला आणि तुम्हाला असणार आहे की तुमची लहानपणाची अशी कुठली एक बोलतात ना बेस्ट मेमरी आहे गणेशोत्सवाबद्दल?
गणेशोत्सव बरंच अशा मेमरी आहेत, पण एक विशेष अशी मेमरी आहे की बाबा त्यावेळेला कसं असायचं, GANPATI म्हणजे म्हटल्यावरती लहान पोरांचं आकर्षण गणपतीकडे, GANPATI आला तरी बघायला जायचं.
हं. हं.
आणि कसं विभाग विभागावाईज वेगवेगळे असे एक आमच्या बाउंड्र्या होत्या. त्या बाउंड्र्यामध्ये कसं असायचं की इकडची मुलं तिकडे जाऊ नये, तिकडची मुलं इकडे येऊ नये, असे प्रयत्न असायचे.
हं. हं.
आणि आमचं आकर्षण काय, आमच्या जवळचा GANPATI म्हणजे हा, मग आम्ही त्या ठिकाणी जायचंच. मग तिकडनं काय करायचे, काही मुलं असायची की ती बोलायचे, बाबा तुमच्या इथले गणपतीकडे जावा तुमच्याकडे. तर त्या गोष्टीचं असं वाटायचं की बाबा आपण गणपतीसाठी येतो आणि कोणी आपल्याला ढकलते पाठीमागे.
हं.
आणि त्याच गणेशोत्सव मंडळाचा मी विश्वस्त आहे.
म्हणजे तो एक विश्वस्त लहानपणापासूनच कुठेतरी बनत होता आणि आज येते.
हां, दडला होता. हां हां.
कमाल, कमाल. काका तुमच्याकडे वळते मी.
गणेशोत्सवात म्हणजे जेव्हा आम्हाला पहिलं प्राईज लागलं ती सगळ्यात म्हणजे मोठी आठवण होती.
हं.
आणि त्याच्यामध्ये त्या सजावटीमध्ये पण काही स्टॅच्यूज वगैरे बनवायचे होते, ते मी खूप मन लावून बनवले चांगले, सगळ्यांनी त्याचं ते ॲप्रिशिएट पण केलं. आणि ते सगळ्यात जास्त म्हणजे मोठी आठवण आहे. म्हणजे विद्यावरती आम्ही केला होता सामाजिक प्रश्न, त्याच्यामध्ये त्या लेडीचा एक मोठा एक चेहरा होता झाडामध्ये, तर तो मी बनवला होता त्यावेळेला. त्यामुळे ती एक मेमरी चांगली आहे की एक चांगलं करता आलं त्यावेळेला आणि त्याला पण बक्षीस मिळालं पहिलं.
उत्तम. तर खूप मजा आली मला तुमच्याशी आज इथे गप्पा मारून. तुमचे किस्से, मंडळाची जी संकल्पना होती ती खूपच सुंदर आहे. आणि आज आपण भेटलो कांजूरच्या राजाला, ज्यांनी मंडळ म्हणजे केवळ मूर्ती नव्हे तर विचार, समाज आणि संस्कृती हे आपल्या कार्यातून दाखवूनच दिलं. पुढच्या भागात भेटूया अशाच एका मंडळाला ज्याची शान वेगळी असेल पण हेतू आपला एकच असेल, BAPPA ची सेवा आणि समाजाची उभारणी. तर माझ्यासोबत रिपीट करणार, ही शान कोणाची? कांजूरच्या राजाची.
कांजूरच्या राजाची. आणि धन्यवाद सर्व तुमच्या टीमचं की तुम्ही आमच्या एक छोट्या गणपतीला मोठा प्लॅटफॉर्म दिला आणि आमचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले, लोकांपर्यंत पोहोचवत आहे, याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. ही शान कोणाची प्रस्तुत करते स्वॅपीझोन प्रोडक्शन, सहप्रस्तुत करता baby on board academy, 5 star fitness, Mayur dance academy, beverages partner coffee bees. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा.
ही शान कोणाची? राजा काजूरचा गणेश. गणपती BAPPA Mangalmurti. Thank you so much.